आज आपण एगलेस आणि मैद्याचा वापर न करता बनाना केक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. केकसाठी पहिले आपण पीठ बनवून घेऊया. तर इथे मी एक बोल घेतले आहे, यावरती एक स्ट्रेनर ठेवायचं आहे आणि एक कपभर यामध्ये गव्हाचं पीठ घेऊयात. दोन चमचे यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालूयात, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायचं आहे आणि चिमूटभर यामध्ये मीठ घालूयात. आणि आता आपण हे करून घेऊयात, चाळून घेऊयात.
स्ट्रेन
तर आपल्याला हे दोन ते तीन वेळा पीठ चांगलं असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि कॉर्नफ्लॉवर या पिठामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स होईल आणि यामध्ये होईल.
cake ही चांगलासा बेक
तर इथे हे एक वेळा पीठ चाळून झालेलं आहे. अजून एक बोल घेऊयात आणि यामध्ये स्ट्रेनर ठेवून परत एकदा आपण हे पीठ चाळून घेऊयात. अशा प्रकारे तीन वेळा इथे मी हे पीठ चांगलंसं चाळून घेतले आहे. तर इथे हे पीठ तीन वेळा चांगलंसं चाळून झालेलं आहे. आता आपण केकसाठी बॅटर बनवून घेऊयात. तर इथे मी एक मिक्सरचा जार घेतले आहे, यामध्ये एक केळी अशा प्रकारे कट करून घालूयात. अर्धा कप यामध्ये साखर घालायची आहे, वेलची घालायची आहे, दालचिनीचा तुकडा, एक कप यामध्ये दूध घालूयात. आता यामध्ये वन थर्ड कप तेल घालूयात, तेल किंवा बटर काहीही चालेल. तर आता आपण याला टोपण लावूयात आणि मिक्सरवरती एक ते दोन मिनिटे चांगलंसं फिरवून घेऊयात. म्हणजे यामध्ये आपण जे काही साहित्य घातलेलं आहे ते चांगलंसं बारीक होऊन चांगलंसं स्मूथ असं याचं बॅटर तयार होईल. तर इथे हे मिक्सचर चांगलं असं बारीक करून झालेलं आहे, छान असं स्मूथ याचं पेस्ट बनलेलं आहे. तर आता आपण हे आपण केकसाठी बॅटर बनवून घेऊयात. तर इथे एक बोल घेतले आहे, यामध्ये आपण जे केळीचं आणि दुधाचं पेस्ट बनवलेलं आहे ते या बोलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आता आपण जे केकसाठी पीठ बनवून घेतलं आहे ते थोडं थोडं करून आपण या पेस्टमध्ये घालून व्यवस्थितरित्या अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. एकदमच नाही घालायचं, थोडं थोडं करून अशा प्रकारे आपल्याला हे पीठ घालून याचं चांगलं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
तर इथे हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये उरलेलं पीठ घालून आपण याचं बॅटर बनवून घेऊयात. बॅटर जर जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं हवं तेवढं दूध यामध्ये तुम्ही ॲड करून या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर इथे हे केकसाठी बॅटर बनवून झालेलं आहे. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे केकसाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त असं पातळही नको आणि घट्टही नको, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी cake टीनला बटर पेपर लावून घेतले आहे. बटर पेपर नसेल तर cake टीनला थोडंसं तेल आणि मैदा लावूनही तुम्ही ते वापरू शकता. तर आता या cake टीनमध्ये आपण जे बॅटर बनवलेलं आहे, cake टीनमध्ये आपण हे केकचं बॅटर टाकून घेऊयात. आता या cake टीनला तीन चार वेळा टॅप करून घेऊयात. आता यावर आपण चॉप केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. तर इथे मी काजू आणि बदामाचे काप घातले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता हे cake आपण बेक करून घेऊयात. तर इथे हे कढई दहा मिनिटे हाय फ्लेमवरती प्रीहीट करून घेतले आहे. आता यावरचं झाकण काढूयात आणि यामध्ये एक वाटी ठेवूयात आणि यावरती आपण हे केकचं टीन ठेवूयात. आता परत एकदा यावर झाकण ठेवूयात. आता गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि पस्तीस ते चाळीस मिनिटे आपण हे cake बेक करून घेऊयात. तर इथे हे cake मी चाळीस मिनिटे बेक करून घेतले आहे. छान असं बेक झालेलं आहे इथे हे cake. तर इथे हे cake टीनला बटर पेपर लावलेलं असल्यामुळे cake सहजरित्या निघतं. जर बटर पेपर वापरलं नसेल तर cake टीनला पूर्णपणे थंड झाल्यावरच त्यातलं cake काढायचं, नाहीतर ते तुटू शकतं. केकच्या बाजूचे बटर पेपर काढूयात. आता आपण हे cake कट करून घेऊयात. तर इथे हे मस्त असं बनाना केक तयार आहे. एगलेस आणि मैद्याचा वापर न केल्यामुळे हे cake एकदम खाण्यासाठी हेल्दी आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.